माझं म्हणणं असं आहे की मा मी जी भूमिका आत्ता नाही, मी कोविडच्या अगोदरसुद्धा मराठा समाजाची ज्यावेळेस सकल मराठा समाजाचे आंदोलन निघाली त्यावेळेस सगळे राजकीय नेते बिळात बसले होते, कोणी बाहेर पडायला तयार नव्हतं.
भूमिका काय असणार, भूमिका
त्यावेळेस वंचितच्याच वतीने आम्ही असं भूमिका घेतली की आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांना, मागणी मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, ते न्याय आहे की न्याय आहे हे तपासण्याचं सरकार किंवा कोर्ट हे दोन आहेत अशी परिस्थिती आहे आणि तिथली असणारी परिस्थिती त्यावेळेस निवडली. आजही आम्ही असणारी जी भूमिका घेतलेली आहे की गरीब मराठा याला आरक्षण मिळालं पाहिजे तर मिळालं पाहिजे. आंदोलनकर्त्यांचं म्हणणं साधा सोपा मार्ग आहे, तो म्हणजे की आम्हाला ओबीसीतून द्या, परंतु दुसऱ्या बाजूस ओबीसीतून देता येणार नाही कारण का कायदेशीर अडचणी उभ्या झालेल्या आहेत आणि म्हणून ओबीसी स्वतःहून हा विरोध करू करू शकेल अशी असणारी परिस्थिती आहे. आजच मी असणारं बबनराव तायडे तायवाडे यांचं असणारं स्टेटमेंट असं वाचलं आहे की आम्हीसुद्धा रस्त्यावरती उतरू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी ठिणगी पे पेटण्याचं हे कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे. म्हणून आम्ही असं म्हणालो आहे त्या ठिकाणी की सुप्रीम कोर्टाने पूर्णपणे मराठा समाजाचं आरक्षण नाकारलेलं नाही, पण जी पद्धत सुप्रीम कोर्टाने ठरवून दिलेली आहे त्या पद्धतीने न गेल्यामुळे असणारं हे शक्य आहे. आणि म्हणून मी असताना म्हणालो त्या ठिकाणी की गरीब मराठा समाजाला आरक्षण देण्यास शक्य आहे का, तर संविधानाच्या चौकटीमध्ये राहून ते देता येतं अशी असणारी परिस्थिती आहे.
नाही समोर. सर, आज धाराशिव दौऱ्यावरती आहात आपण. आज काय अ, निमित्त आपल्या दौऱ्यावरती आहे काय?
ते आज उस्मानाबादमध्ये ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने जाहीर सभा आहे, त्या जाहीर सभेला मी हजर राहण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे. यालाच अनुसरून असणारा जरांगे पाटील यांचा मार्च आगेकूच होतोय. पंचवीस सव्वीस तारखेला मुंबईत पोचतील अशी असणारी परिस्थिती आहे.
त्यांच्याबरोबर चालणारे अनेक लोकं आहेत, ही वस्तुस्थिती आहे. जरांगे पाटील यांना असणारा माझा एक सल्ला आहे की त्यांनी दहा पंधरा लोकांमध्ये बसून आपलं जेवण करू नये. त्यांनी असणारं जनतेमध्ये बसून जे जनतेमध्ये अन्न आलेलं आहे त्याचं त्यांनी असणारं पाचारण करावं, हे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. तेव्हा ते लोकांबरोबर बसून नाश्ता असेल, जे दुपारचं असेल, संध्याकाळचं जेवण असेल, हे करतील अशी त्यांनी हा सल्ला पाळावा एवढीच फक्त माझी त्यांना सर्व विनंती आहे. याच्यापुढे मी काही बोलत नाही.
प्रतिष्ठापना झालेली आहे. आपण त्या इव्हेंटकडे कसं पाहता? आपल्याला आपल्यालाही निमंत्रण त्याच्यात काही देण्यात आलं होतं, पण आपण उपस्थित राहिला, कसं पाहता त्या इव्हेंटकडे?
त्याच अनुषंगानं द्रौपदी मुर्मूंचाही सगळे
नाही, माझं त्यांना मी त्याच्यावरती काही हे नाही, पण बेसिकली असं आहे की धार्मिक स्वातंत्र्य सगळ्यांना आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि सगळ्यांना आपला धर्म प्रचार आणि प्रसार करण्याचा अधिकार आहे. सत्तेवरती बसून तो करता येतो का हा वादातीत प्रश्न आहे. पंतप्रधानांना उपस्थित राहायचं होतं तर त्यांनी पंतप्रधानाचं पद त्या क्षणापुरतं कोणा राजीनामा देऊन कोणाकडे तरी दिलं पाहिजे होतं. मग त्यांनी असणारं उद्घाटन, प्रतिष्ठापना याला हजर राहिले असते तर कोणाचंही वावगं नसतं, कोणाचाही विरोध नसता. पण दुर्दैवाने पुन्हा ते पद आपल्याला मिळेल का याची शाश्वती नसल्यामुळे पंतप्रधानच भयग्रस्त झाल्यामुळे त्यांनी ते पद सोडलं नाही आणि विधी केला अशी असणारी परिस्थिती आहे.
Okay, thank you sir. नेते आहेत, रोहित पवार असतील, मुंबईच्या ठाकरे गटाचे नेते असतील, त्यांना ईडीच्या नोटीस येत आहेत.
ठाकरे गटाचे काही नेते आहेत.
या याच्याकडे कसं मुस्कटदाबीचा प्रकार म्हणून
मी
मागे आपण असं म्हणालो
पाहताय?
मुस्काटात माझं म्हणणं माझं म्हणणं असं आहे की हे घाबरतात काय?
होतात की युती करा अन्यथा जेलमध्ये जा.
तुम्ही जर काही केलं नसेल तर घाबरण्याचं कारण नाही, आणि तुम्ही काही केलं नसेल तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जे जे फायनान्सेस उभे केलेले आहेत सगळ्या ह्याच्यामध्ये त्याचं पब्लिकली व्ह्यू टाका ना. पब्लिक व्ह्यू का टाकत नाही आहेत? म्हणजे सामान्य माणूस भूमिका घेईल आणि शासनाला ठोकून काढेल त्याच्यामध्ये. तुम्ही तो मार्ग का नाही अवलंबत आहात? हा माझा सगळ्या हा त्याच्यामधला प्रश्न आहे माझा.
मीरा मीरा रोडच्या प्रकरणामध्ये.